10:30 वाजलेत, आता कामं करून भुका लागल्यात.
काय घ्या गाणी घ्या, ते घ्या म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
सकाळची न्याहारी करायला या.
अरे तुझं वाट सोडतील तेव्हा 4 तास लाग.
हाय हाय, काय आणलो आज? लाडू आला, लाडू
इकडे घे म्हणजे भरी.
बाजारात घेतो, लाडू घेऊन आलेलो काम करणाऱ्यांसाठी. चाय न पिणारी माणसं. काय पाहिजे तुम्हाला?
अजिबात काय नको, थंड पाणी असलं पाहिजे.
काय सोय करायची तुमची? नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 7:30 वाजलेत, सूर्योदय झालेला आहे आणि मस्त सकाळ झालेली आहे. छान वातावरण आहे गावाकडचं. थंडी पडली आता, थंडीचे दिवस आहेत आणि आमच्या पट्ट्याला जरी आमच्या गावात थंडी नसली तरी गार वारे मस्त वाहत असतात. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आज ॲक्च्युली काल आपण बांधाचं काम वरचं सुरू केलेलं आहे, म्हणजे जी लेवलिंग करायची आहे ती. तर लेवलिंगमध्ये आता काय आहे की आता 5-6 दिवस तरी लगभग किंवा त्याच्याहून जास्त दिवस पण जातील. तर आज संध्याकाळी मी निघणार आहे मुंबईला आणि आज दिवसभराची जी काही कामं आहेत ती आपल्याला करायची आहेत आणि उद्यापासून कृष्णादा आहे सोबत, तर कृष्णादा सगळं हँडल करेल आणि मग मी थोडी मुंबईची कामं आहेत ती आपली आवरून परत गावाला येईन. सकाळी 7:30 वाजता कृष्णादा आलेला आहे छोटी मोठी कामं उरकायला. ही बघा, बाकीचे जे आहेत ते 8:30पर्यंत साधारण येतात, जे आपण मजुरीला लावलेलं असतो ते. ॲक्च्युली ह्या पट्ट्यात दगड्या भरपूर आहेत, त्यामुळं मला बराच वेळ जातो आहे. दगड्यांचा डोंगरच झाला आहे मोठा. चला छोटी मोठी कामं आवरू, मग आई पण येईल तोपर्यंत वनगवाडीतून. हा बंटी नेणार होता काल घरी, तर काय नेलं नाही, तसंच उभं करून ठेवलेलं आहे. जास्वंदीचं झाड आहे, आज बंटी नेईल आणि मग लावेल. सकाळचे 8:30 वाजलेत, आज सर्वजण आलेत.
सकाळचे वाजले होते 8.
8 हा त्या बापू दोघ मैत्र दोघ मैत्र आता काय मध्ये गाला.
नाही मेल्यानं 8:30 वाजले. <laughs> ते तमाशातली गाणी सगळी.
पप्पू
काय रे विचार काय तुझा?
विचार काय आहे?
तो बघतोय कुठे नाही तुझं ते.
विचार करतोय तात्या बापू कुठने येतात ते.
आता टेकवली होतं इथं है ना.
ट्रेन मरुदे, आज आहे बुधवार.
काय नाही
आज काय असं जरा असं
आज असेल तो ढोम्याचा सुकाट, बांगडा, पाखरा.
अरे
काय नाही
इकडे तिकडून खाली
तो इकडे नाही अडचण होईल.
खाली जाईल. तर मग माती काढून घेऊ आधी, ही काढून घेऊ
हा वय वय घ्या मग
हां हां
नंतर मग तिला तिकडे नेऊ. हा असं करू बरोबर.
हा तर गपचूप जाय.
मग सोयीचं होईल.
आता म्हणजे एवढी मग मोकळ्या वेळ.
हा हा
मला घ्या.
हां, सोयीचं काम होईल मग.
बरं. और ये काला वाला क्या हो गया इसका?
कमी पडतंय.
आलो आलो बघ
इथपर्यंत येतात बाबा.
आलो आलो इथं कुठं होतो हो बघा, हो कालो आलो आहे बघा.
एक तिकडे आहे.
जमेल.
तर एक दोन एक कमी आहे. 10:30 वाजलेत, आता कामं करून भुका लागल्यात.
काय घ्या गाणी घ्या, ठीक आहे म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
सकाळची न्याहारी करायला या.
अरे तुझं वाट सोडतील तेव्हा 4 तास लाग.
हाय हाय. काय आणलो आज? बोंबील.
बोंबील आणि शिंगटेची बोटी.
बोंबील और ये
बोटी
अरे आज बुधवार ना, विषय.
और नाचणी का भाकरी.
हां, नाचणीची भाकरी.
माझ्या नशिबात बटाटाच आहे.
अरे इकडं बटाटाच आहे.
काय आहे बा, गुरुवार आहे माहिती आहे ना?
सुनेन आंब्याचं फळ नाही काय घातला?
नाही घातला नाही, नाही आलाय.
नाही, त्याच्याकडे मच्छी नसेल होत ना आता.
घरात मच्छी नाही, बंटीला चालते असं आहे.
काय तरी आंबट लागतं का काय?
मला सांगितलं नाही
चालते, पण
हा
ये ना घेऊन जा
बाहेर खातो असं काय नाही.
होय ना.
आंबे फळ.
आम्ही थोडं काय आंबट लागतं.
पण मला जायला टाइम कुठं आहे.
या
कुठे आंबे लागले खाली?
आंबे लागले तर बोला आंबे कुठून लागतील?
आंब्याचं फळ गेलं होतं
नाही तर मी काय गेल्याशिवाय राहणार नाही.
होय
गेल्या वर्षी पहिला आंबा मीच खाल्ला होता तिथला.
ना, अजून तुला आले
घ्या बटाटा, कोणाला काय पाहिजे बटाटा घ्या.
ये बा देस तिकडं तू घे.
पास कर मजा आहे.
घे.
बोटी तर कशा द्यायच्यात देव?
बस बस.
अरे तुला कशात देव?
मला कशात देशील आता? काय उमजत समजत नाही आहे.
हा बघ त्याचा डबा.
चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे, आता परत कामाला. तर आज जरा बुधवारचा बाजार पण आहे, तर नायरीमध्ये चाललो आहे. नायरीमध्ये जाऊन थोडी मच्छी घेऊन येऊ आणि मग दुपारच्या जेवणामध्ये कशी आई मच्छी वगैरे जरा बनवेल, छान वाटेल. तर इकडे हा नायरीचा बाजार, इकडे वरच्या बाजूला तिवरे, मराठवाडा, नायरी बौद्धवाडी आणि हा पूर्ण बाजार. अरे मुकादम लाडू घेऊन आले की नाही?
तुमचं चुकीचे लाडू,
हो लाडू आलेच ना अजून,
तुमचं चुकीचे लाडू.
मलाच आणायला हवे होते.
संघाचे आले
आले ते बघ. कसं
नाही नाही, म्हणजे हा तुम्हीच फोन केलेला, मी येतोय का आता खाली, तू पण ये तिकडे.
आता तू पण ये बाबा तिकडनं, नाही काय मग.
तुमचा झोल चांगला आहे रे दोघांचा.
होय ना, बघ कसं एंट्री लगेच झाली. बोले जरा लाडू तरी घेऊन जाऊया.
अरे लाडू राहिले तिथंच घेतलं तिथं, मग परत गेलो आणायला.
होय काय?
काय काय म्हटलं मला, काय म्हटलं?
हा
अश्रू
अश्रू
असरूड, अरे असरूड पाहिजे होतं यांना.
एखादा अश्रू आणायचं
आसरूडवाला आता नाही येत ना.
आम्ही म्हटलेलं थंडी आहे, खामकराकडं पण कायच नव्हतं
अश्रू नव्हता
किती 30 रुपये गेला असत.
असरुडाला.
आसरूड नसतं आता बाजारात.
हे शबीरा.
काढा आमचा हात करा पाहिजे.
सगळी जाताव तुम्ही संगमेश्वरला,
आणि आसरूट कोण खाईल?
असरूड कोण खायल? एकान एक माणूस संगमेश्वरला जातो.
तुम्हाला पिशवी दिली.
पोरं काय म्हणतात चुकीचं लाडू,
ढिकलं मला ढिकलं
हा
नाही
दिला, ढिकलं ढिकलं दिलं ना होय.
चुकीचं लाडू, चुकीचं लाडू.
चुकीचं लाडू.
नाव पण चांगलं ते.
त्यांना पिशवी भरपूर काम केलं.
हे शबीरा.
मग
तुला आहे का कोपऱ्यात?
झाले का?
बोला बोला की पुरल. बोला जोरात. चौथा पण खाला
अरे ये
नाही, पोचत नाही आवाज, आवाज काय पोचत नाही.
धर.
ती बघते वाकून माझ्यावर येत आहेत काय.
होय ब्रेक होता, तर ब्रेकमध्ये मग थोडेसे बाजारात गेलो, लाडू घेऊन आलेलो काम करणाऱ्यांसाठी. त्यांना पाहिजे होतं आईस्क्रीम. बोलो थंडी आहे आईस्क्रीम नको, लाडू घेऊन जाऊया, बघूया नंतर आईस्क्रीम काहीतरी उद्या परवा आईस्क्रीम आणायला लागेल. लाडू आला लाडू.
ए, इकडे घे म्हणजे भरी तिकडे येशील.
तिथे ठेवतो
तर काय तो आता
असो त्या दगडीची
तो त्याच्यातच भराव टाकायचा ह्या दगड्या.
हा
कशात कशात काय चांगलं मजबूत राहील ते.
तर चौथरा तिकडनं येणार आहे ना, घुसवायच्या दगड्या खाली तलाला.
जेवढा बारीक दगड आहे तेवढा टाकशील ना कामाला येईल तू.
मग काय, मग ठेवायच्या.
सारख्या करून थोड्या मग ठेवायच्या.
मग काय वरती आपल्याला माती नाही करायची आता, जमीन थोडी करत बसायचं आहे.
लावली होती मग अशी इथे, अजून मोकली व्हायला हवी.
काय म्हणतो
अजून मोकळी व्हायला लागली.
मुकली खताला जागा दे असेल ते ना नाही मुकली ह्याला खताला जागा.
दुपारचं म्हणजे 1:30 वाजला आहे, जेवायची वेळ झालेली आहे आणि बांध काय संपल्या संपत नाही आणि माती पण संपत नाही. दगड्या बघ किती आहेत, नुसत्या दगड्याच निघत आहेत. तर इकडे ॲक्च्युली हा कोपरा खणता खणताच नाकी नऊ आला, कारण खूप दगड्या आहेत आतमध्ये. या दगड्या काढताना मग बराच वेळ जातो आहे. हे बघा दगडाचा डोंगरच आहे तो इथला, पण हा एकदा प्लेन केल्याशिवाय पर्याय नाही, कारण इकडचा वरचा भाग थोडा क्लीन दिसेल ना, कारण आतापर्यंत डबल पेटीवाला बांध होता तो, मग जागा कशी अशी दिसत नाही. आणि मेन प्रॉब्लेम का होतो, डबल पेटीमुळं दोन बांध आणि आजूबाजूला जर असं कचकाळ असलं ना तर थोडं गावच्या साईडला जनावरांचा वगैरे थोडा प्रॉब्लेम असतो. आई आता बांध लिपत होती चांगले म्हणून ठीक आहेत, नाहीतर घराच्या बाजूला जेवढं मोकळं असेल ना तेवढं चांगलं. तर आता काय जो वेळ जाईल तो जाईल, 7-8 दिवस जातील, पण ते एकदम क्लीन होईल, मोकळं होईल. मग त्याच्यानंतर वरच्या बाजूला असं काही त्रास नाही. आता कसं रात्री बित्रीचं कसं बघायला लागतं काय आहे काय नाही. लाईट वगैरे आता आपण वरच्या बाजूस पण लावण्याचा प्रयत्न करू, 1-2 तरी लाईट ठेवूया, म्हणजे कसं सगळ्या बाजूने पाहिजे तेव्हा लाईट लावता येईल. असं गावाकडचं सगळं आता नियोजन सुरू आहे. असो, जेवणाची वेळ झालेली आहे, जेवूया तर आराम करू, तोपर्यंत सगळेजण येतील. आणि इकडे हा मातीचा डोंगर झाला आहे, हा बघा दापोलीच्या केळशीमध्ये आहे वाळूचा डोंगर, आता इकडे आमच्याकडे मातीचा डोंगर झाला आहे. फणस नाण्या करून 4 फूट गेला आहे खाली. या मंडळी जेवायला या. आज बांगडा आहे, म्हणजे ताजी मच्छी. तर बांगडा शिजवले आहे आणि तांदळाची भाकरी. आता जेवून घेऊया, तोपर्यंत मग आता बाकीचे पण जेवून येतीलच. आणि इकडचं काम अजून दिसतंय तुम्हाला, तर इकडे दगड असल्यामुळं आरामात आरामात थोडं काम चाललं आहे. बघूया, काजूचं पण असं चाललं आहे की काजू वाचवायचा तर पूर्ण प्रयत्न आहे. ह्या बाजूने तर आता काय प्रॉब्लेम नाही आहे, अजून अर्धी बाजू खणायची आहे. तर तिकडचं जर सर्व व्यवस्थित झालं तर आपला काजू पण वाचेल. चला मंडळी, जेवण झालेलं आहे. आता थोडासा आराम असणार आहे. गावाकडे आता घराचं काम सुरू आहे, तर रोजच्या रोज जमेल तशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत करत असतो. कारण आता म्हणजे एक्स्ट्रा काय तुम्हाला ते दाखवू शकत नाही, पण हां घराचं जे काही काम होतं आहे ते तुम्हाला इकडे काहीतरी सरपारतं आहे, ते काहीतरी सरपारलं. दुपारची वेळ आहे ना, मग आजूबाजूला जरा लक्ष द्यायला लागतं, कारण दुपारच्या वेळेस सगळेजण बाहेर पडतात. या कारणासाठी कसं असे बांध असले ना की आजूबाजूला जरा त्रास असतो, त्यामुळे आपण घराजवळची जागा जास्त मोकळी करण्याचा प्रयत्न करतो आहे. ही वरची जरा जागा मोकळी झाली की कसं घराच्या आजूबाजूला बांध बांध जास्त नसणार आहेत. आता कसं आपल्या वरच्या बाजूला सगळे बांध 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 असे आहेत. असो, चला म्हणजे आता थोडासा आराम असेल, त्याच्यानंतर मग बाकीची कामं सुरू असतील. तर रोजच्या रोज तुम्हाला अपडेट देण्यासाठी खास व्हिडिओ करतो आहे, जेवढं जमतं तेवढं दाखवतो आहे, कारण बाकीच्या वेळी काम करायचं असतं. कारण कधी मजुराची वर्गणी साधारण 400-500 रुपये, तर एक जण जरी कामाला लागलो तरी तेवढे वाचतात रोजच्या रोज. आणि घर बांधायचं म्हटलं की 1 रुपया जरी वाचलं तरी मोठी गोष्ट आहे. तर त्या पद्धतीने कामं सुरू आहेत. तर चला आता थोडा आराम करू आणि मग दुपारनंतर परत कामाला लागायचं आहे. चला जेवण झालं आहे आणि काम पण सुरू झालं आहे.
होय ना, करा उभी उभी करा, उभी करा, धरा
दोन तुकडे आले ना तर कसं.
चहा ब्रेक झाला आहे, चहा प्यायला या.
चुलीवर ठेवा सांगा.
गाडी कुठं आली अजून?
किती वाजले? किती वाजले?
चाय न पिणारी माणसं. काय पाहिजे तुम्हाला?
अजिबात काय नको, थंड पाणी असलं बास झालं.
काय सोय करायची तुमची? हां, थंड पाण्याची सोय आहे.
हाय, आपण आणलेलं आहे, पिऊया.
होय होय. सर्वजण तर आता ब्रेक घेत आहेत, परत काम. संध्याकाळचे मंडळी 5:30 वाजलेत. आजच्या दिवसाची सुट्टी झालेली आहे. सर्वजण घरी गेलेत आणि बांधाचं काम अजूनपर्यंत तसं म्हटलं तर 30% वगैरे झालं आहे, 70% तसंच बाकी आहे. आणि मला जायचं आहे आत्ता मुंबईला. मला ॲक्च्युली कॅल्क्युलेशन वाईज कसं होतं, JCB येईल 1-1.5 दिवसात काम करेल आणि मग चौथऱ्याचं काम सुरू करून आपल्याला मग जायचं होतं मुंबईला. पण घर बांधताना कधी कॅल्क्युलेशन्स तुमची तशीच्या तशी होतील असं काय होत नाही. त्यामुळं मग JCBचं कॅल्क्युलेशन आपलं बिघडलं आणि त्याच्यानंतर बिघडलं इन the sense बिघडलं का तर मेन तर आहे ना आपला हा चौथरा, हा जुना चौथरा आहे, तर त्याला पण धोका होताच. आणि त्याच्यापेक्षा जास्त हा खालचा बांध आहे ना, हा एक 13-14 फूट उंच आहे आणि हा बांध आपल्याला घालायचा मोस्टली पुढच्या वर्षी. तर जर JCB आणला असता तर हा खणून तर पटकन झाला असता, पण तो इकडे पाठीपुढे पाठीपुढे करता करता कदाचित बांधायला वगैरे थोडासा त्रास झाला असता आणि मग तो बांधायच्या कंडिशनमध्ये आपण एवढं नाही आहे, कारण सगळ्या गोष्टी आपण एकदम नाही करू शकत. कारण सध्या बिझनेसमध्ये पण लक्ष द्यायचं आहे, परत घरामध्ये पण लक्ष द्यायचं आहे, त्यामुळं एवढं सगळं तर एका वेळेला होणार नाही. त्यामुळं मग आम्ही विचार केला ठीक आहे, जे काय असेल तर मग माणसांनी करायचं. तर आता माणसांनी करायचं म्हटलं तर वरच्या दगड्या वगैरे काढताना थोडासा उशीर तर होणारच आहे, म्हणजे अजून 6-7 दिवस तरी आपण पकडूया, साधारण या बांधाला जातील. हा बघा, कारण बांध पण लांब आहे, तिथपासून ते तिथपर्यंत हे सगळं पूर्ण क्लिअर करता करता वेळ तर थोडाफार जाणारच आहे. आणि बाकी मातीचं पण असं झालं आहे, एवढ्याशा ह्याच्यातून एवढी माती आली आहे. ते समोर ढीग दिसतोय का तुम्हाला? माती कोणाला हवी असेल तर गावी येऊन घेऊन जावा, एवढी माती आली आतापुरती बघा. तर अजून अर्ध्यापेक्षा जास्त खोदणं बाकी आहे, तर ती मातीचं पण नियोजन करायला लागणार आहे. आणि या दगड्या पण कोणाला पाहिजे असतील तर घेऊन जावा, दगड्या पण भरपूर आहेत. ह्या बघा, तर दगड्या भरपूर निघत आहेत. ह्या बघा, बांधातून दगड्या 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 एवढ्या साऱ्या दगड्या निघाल्यात. दगड्या निघाले की कसं काम वाढत जातं. आणि ती आपली ही तात्पुरती चूल. तर गोष्ट अशी आहेत मंडळी की एकटं असल्यामुळं सर्व गोष्टी तर होणार नाही, त्यामुळं मला जर आता कामामध्ये लक्ष नाही दिलं तर तिकडे पण प्रॉब्लेम, आणि घराकडे लक्ष नाही दिलं तर इकडे पण प्रॉब्लेम. त्यामुळं घराकडे लक्ष देण्यासाठी कृष्णादाला सोबत घेतला आहे. आता मी जेव्हा नसेन तेव्हा कृष्णादा लक्ष देईल, तो स्वतः पण इथे असणार आणि बाकी कामगारांचं वगैरे जे काही माणसं येतील कामाला त्यांच्याकडे लक्ष देण्याचं काम किंवा बाकी ज्या काही गोष्टी असतील ते कृष्णादा बघेल. तर छान वाटतंय, घराचं काम सुरू झालं आहे, सुरुवात तर झालं आहे. ॲक्च्युअल घराला सुरुवात व्हायला बराच वेळ जाणार आहे, अजून 10 एक दिवस तर कुठे गेले नाही. त्याच्यानंतर मग चरी खणून चौतारा होईल, चौताऱ्यानंतर मग फाडी, मग स्लॅब आणि मग बाकीची सगळ्या गोष्टी. <coughs> असं म्हणजे हळूहळू का होईना एक एक गोष्ट होते, हळूहळू का होईना आपल्या कामाचं पण सगळं नियोजन होत आहे आणि हळूहळू का होईना सूर्यास्त पण होत आहे. संध्याकाळचा मस्त सूर्यास्त झालेला आहे. हे बघा, हा व्ह्यू आपल्याला वरून जो दिसेल ना घर झाल्यानंतर तो अप्रतिम असणार आहे अजूनच, कारण वर आपण बसलो निवांत चहा वगैरे पियत की हा व्ह्यू बघत जो काय आनंद येणार आहे तो वेगळाच असेल. आता आपल्या घराच्या पाठून शक्यतो हा जास्त चांगला व्ह्यू दिसतो किंवा घराच्या खालच्या बाजूने, आणि रोजच्या रोज असा व्ह्यू बघण्यात जो काय आनंद आहे तो वेगळाच आहे. आणि खरं तर सूर्यास्तापासून मी बऱ्याच वेळा सांगतो, खूप शिकण्यासारखं आहे की आजचा दिवस तर खूप छान गेला, उद्या पण छान जाईल. याच ऊर्जेने तो सूर्योदय, आजचा सूर्यास्त होतो आणि उद्याचा सूर्योदय होतो आणि त्याच जोमाने मग सूर्योदय उद्या परत येतात. तसंच आयुष्य पण म्हणजे तसंच आहे की आजचा दिवस तुमचा कसाही जावो, उद्याच्या दिवशी तुम्ही चिकाटीने राहावा, जिद्दीने राहावा, उद्याचा दिवस तुमचा परत चांगला घालवायचा आहे. आजचा दिवस कसा पण जाऊ दे, प्रॉब्लेम नाही जाऊ दे, काही गोष्टी चांगल्या होतात, वाईट होतात आयुष्यामध्ये, पण उद्याच्या गोष्टी चांगल्या होतील आणि आनंदाच्या होतील असंच मनात जिद्द करून मग पुढे जायचं. तसं ही सूर्यास्ताची गोष्ट बऱ्याच वेळा तुम्ही सांगत असतो. तर चला मंडळी, आजचा दिवस तर संपला आहे. तर संध्याकाळी मी निघणार आहे मुंबईला. तर मुंबईच्या काही व्हिडिओ जास्त करणार नाही, कारण आता कामामध्ये लक्ष राहील आणि परत मग जेव्हा गावाला येईन तेव्हा मग पुढच्या अपडेट्स वगैरे असतील, अपडेट्सच्या व्हिडिओ किंवा गावच्या व्हिडिओज थोड्याफार त्या तुमच्यापर्यंत येतील. थोडे दिवस कदाचित घराच्या आणि कामाच्याच व्हिडिओ जास्त येतील, बाकीच्या ज्या काय जमतील. रविवारमध्ये सुट्टी असते, गावची वारी असते, त्यावेळेस ज्या काय व्हिडिओ बनतील त्या नक्कीच बनवण्याचा प्रयत्न असेल. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.